नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवणार आहोत जवसची चटणी. तर मंडळी, जवसची चटणी ताटाची रंगत तर वाढवतेच, पण आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. जसं की रोगप्रतिकारशक्ती वाढवते, वजन करण्यास मदतसुद्धा करते, त्याचबरोबर मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुद्धा जवसची चटणी खूप फायदेशीर आहे. आणि त्याचसोबत आपण इथे बनवलेली आहे शेंगदाण्याची चटणी. तर मंडळी, जवस खाण्याचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत, त्याचसोबत शेंगदाणा खाण्याचे सुद्धा भरपूर असे फायदे आहेत. जसं की शेंगदाण्यांमध्ये प्रथिने असतात, जीवनसत्वे असतात, तसेच अनेक प्रकारचे खनिजे असतात. त्यामुळे शेंगदाणा खाणंसुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. आणि म्हणूनच आज आपण होम कुक्समध्ये बनवणार आहे जवस चटणी आणि शेंगदाणा चटणी. बघितलं तर ही रेसिपी अगदी पंधरा मिनिटाची आहे, त्यामुळे तुम्ही ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला जर का मी केलेली जवस चटणी आणि शेंगदाणा चटणीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी बनवण्यासाठी इथे मी सुरुवातीला कढई गरम करायला ठेवली होती. कढई मीडियम गरम झाली की गॅस फ्लेम हा मीडियम करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणा घेताना आपण चांगला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि जर का मोठ्या साईजचा असेल तर तो वापरायचा आहे. आता इथे आपण मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे जवळजवळ सात ते आठ मिनिट असेच भाजून घ्यायचे आहेत. तर मंडळी, इथे आपण शेंगदाणे दोन वेळा भाजणार आहोत, कारण आपल्याला जर का मार्केटसारखं टेक्स्चर हवं असेल तर आपल्याला कढईमध्ये दोन वेळा तरी शेंगदाणे भाजावे लागतात. कारण जेव्हा आपण बाजारातून चटणी आणतो तर ती भट्टीमध्ये त्याचे शेंगदाणे भाजले जातात, तर त्यामुळे त्याचं जे टेक्स्चर असतं तर ते जसं आपल्याला खमंग हवं आहे ते जर का मिळवायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला दोन वेळा शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी पाच ते सहा मिनिट शेंगदाणे भाजून झाल्यानंतर शेंगदाणे कढईतून बाजूला करून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पूर्णपणे थंड होतात तोपर्यंत आपण जवससुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी, जवस हे साईजला छोटे असतात, त्यामुळे आपल्याला जास्त भाजायची गरज लागत नाही, पण मीडियम फ्लेम ठेवायचा आहे आणि सात ते आठ मिनिट छान जवस तडतडू द्यायचे आहेत. तर जवस भाजत असताना आपल्याला सतत हलवत हलवतच भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता जवसचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि जवस आपल्याला जसे हवे आहेत तसे भाजून तयार झालेले आहेत. अगदी छान तडतड करत होते तेव्हाच आपण कढईतून बाजूला केलेले आहेत. आता जोपर्यंत जवस थंड होत आहेत तोपर्यंत जो आपण मगाशी शेंगदाणा गरम करून ठेवले होते ते थोडे कोमट झालेले आहेत. आता याचे वरचे आपण टरफल आहेत ते बाजूला करून घेऊया. तर मंडळी, टरफलं काढण्यासाठी असे हाताने थोडं चोळून चोळून काढले की शेंगदाण्याचे टरफल अगदी व्यवस्थित निघाले जातात. इथे तुम्ही पाहू शकता की शेंगदाण्याच्या वरचे टरफल काढलेले आहेत. आता अशा प्रकारे आपण झाऱ्यामध्ये घेऊन ते बाजूला करून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे एकदम आपण स्वच्छ करून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता अगदी सगळे शेंगदाणे व्यवस्थित स्वच्छ झालेले आहेत. प्रत्येक शेंगदाण्यावरचं टरफल आपण काढून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे तयार झालेले शेंगदाणे आपण पुन्हा एकदा मीडियम गॅसवरती खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत. जर का तुम्हाला शेंगदाणे न सोलताच आवडत असतील तर तुम्ही तशीही चटणी केली तरीसुद्धा चालेल. आता शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. यानंतर शेंगदाणे आपल्याला फक्त कोमट करून घ्यायचे आहेत, पूर्ण थंड करायचे नाहीत. तोपर्यंत आपण जवस चटणी करून घेऊया. तर तुम्ही ते पाहू शकता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, त्यानंतर दोन मोठे चमचे जिरे घातलेले आहेत आणि त्यानंतर आपण यामध्ये कोमट झालेले जवस आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर मंडळी इथे आपण कोमट जवस वापरतोय कारण आपण इथे तेलाचा वापर करणार नाही, फक्त जवस तसेच फिरवून घेणार आहे. तर इथे आपण जवस घातलेले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता की मिक्सरच्या भांड्यामध्ये क्वांटिटी किती घेतलेली आहे. तर अगदी गच्च भरून घेतलेले नाहीत किंवा मीडियम पण घेतलेले नाहीत, अगदी अर्धा पेर बोटाचा आपला उरेलवरती एवढे आपण जवस घेतलेले आहेत. आता यामध्ये मी मोठा एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ हे चवीपुरतं घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे. यानंतर हे भांडं आपण पल्स मोडवरती तीन ते चार वेळा फिरवून घ्यायचं आहे. पल्स मोड म्हणजे मिक्सरच्या उलट्या दिशेला आपण फिरवून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे आपण जसं फिरवतो तसं फिरवायचं नाही आणि अगदी तीन ते चार वेळाच फक्त फिरवायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे जवस वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता. इथे आपण जास्त फाईन पावडर पण केली नाही किंवा एकदम जाडं भरडं पण ठेवलेलं नाही, मध्येच असं रवाळ एकसारखं दाणेदार आपण इथे वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला फक्त हे जवस वाटून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपले जवसाची चटणी आहे ती खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता ही आपण एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवून अगदी सात ते आठ महिने छान असे टिकू शकते. फक्त ठेवताना ही फ्रीजमध्ये ठेवायची आणि बाहेर जर का तुम्हाला टिकवायची असेल तर दीड ते दोन महिने छान असे टिकते. त्यामुळे इथे आता आपली जवसची चटणी तयार झालेली आहे. तर मंडळी कशी वाटली माझी जवस रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता यानंतर आपण shengdana chutney बनवून घेतोय. तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर दोन चमचा आपण जिरे घालणार आहोत आणि यानंतर कोमट झालेले शेंगदाणे घालायचे आहेत. तर मंडळी आपण इथे शेंगदाणे कोमटच घेतलेले आहेत कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं आपण जास्त तेलाचा वापर करणार नाही. तर जर का असं कोमट असतानाच आपण मिक्सरमधून फिरवतो तेव्हा त्याचं त्याचंच जे तेल असतं ते रिलीज होतं आणि चटणी तेलकट होऊन जाते. तर आता यानंतर यामध्ये घालणार आहे चवीपुरतं मीठ, त्याचसोबत दोन चमचा लाल तिखट. तर मंडळी मीठ तर आपण चवीप्रमाणे घालतोच पण लाल तिखट हे आपण आपल्या आवडीनुसार नक्कीच कमी जास्त करू शकतो. त्यामुळे तुम्ही इथे दोन ऐवजी एक जरी लाल तिखटचा चमचा घातला तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर शेंगदाणा चटणीसुद्धा आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे.
आणि इथे तुम्ही पाहू शकता की जसं खलबत्त्यामध्ये कुटल्यासारखं एकदम दाणेदार कूट असतं तसंच त्याप्रमाणे इथे मिक्सरमध्ये सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. तर मंडळी, इथे आता आपली शेंगदाणा चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता शेंगदाणे चटणीसुद्धा एका काचेच्या भांड्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवायची आहे आणि ही सुद्धा फ्रीज बाहेर एक महिनाभर व्यवस्थित टिकते आणि फ्रीजमध्ये जर का ठेवायचं असेल तर पाच ते सहा महिने छान अशी टिकून राहते. तर त्यामुळे ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशाच छोट्या छोट्या छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.